आहेत ना? तर इकडे खूप अशी ऊन आहे. तुमच्या इकडे पाऊस येत आहे का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आरोही गेली अंगणवाडीमध्ये आणि राम झोपलेला आहे. आणि सुट्टी आरोग्य पप्पाला, तर ते गेले आहेत तिथूरला. तर आता येईल पाच दहा मिनिटामध्ये, कारण की आरोहीला आणायला अंगणवाडीमध्ये पण जायचं आहे मला, कारण की हा झोपला, याला नेली असते आणि ऊन पण खूप आहे. तर या लवकर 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 या लाईव्हमध्ये. खूप दिवसानंतर म्हणजे लाईव्ह तरी घ्यावं. कामं वगैरे झालेत माझे, तर असंच लाईव्ह करते म्हणजे राम वगैरे झोपलाय तर या लवकर लवकर लाईव्हमध्ये. स्वागत आहे तुमचा. खूप अशी ऊन आहे, नाही तर आभाळ राहते कधी कधी. खूप ऊन आहे. कसं झोपले आहे बघा. उठत बघते भात. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. स्वागत आहे तुमचा. कशा सर्वजण? झाला का सर्वांना जेवण? या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. राम पाहत जाते, झोपत जाते. तिला पण आणायला जायचं आहे, तिचे पप्पा आले शेतात. शुभ दुपार सर्वांना. तर एक मिनिट झाले आहेत, लवकर लवकर लाईव्ह मध्ये या, कमेंट करा छान छान, चॅनलला सपोर्ट करा आणि लाईक करा. पाळण्यातच चांगलं झोपते, असं दिवाणावर झोपत नाही बरोबर. अंगणपासून झोपला, माझे भांडे कपडे होऊन गेले तरी पण उठायचं आहे. अगोदर आरोहीला अंगणवाडीमध्ये नेऊन दिली, मग कपडे भांडे राहिले होते ते घासून घेतले, मग याला झोपवली, म्हणजे कपडे धुण्याच्या अगोदर झोपवून घेतली याला. दोन मिनटं झालेले आहेत, लवकर लवकर या लाईव्हमध्ये. स्वागत आहे तुमचा.
कमेंट करा जेणेकरून मला पण समजेल कोण लाईव्ह आलेला आहे. तर खूप दिवसानंतर लाईव्ह आलेली आहे. तसं वेळच नाही मिळत होता मला. व्हिडिओ गिन एडिटिंग गिन करायचे राहते मला दुपारला, तर मग लाईव्ह काही घेत नाही मी. तर आता काही व्हिडिओ काही एडिटिंग करायची नव्हती, तर चला मला लाईव्ह तरी यावं. झाला का सर्वांचं जेवण? तुमच्या इकडे ऊन आहे का पाऊस आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इकडे तर मस्त अशी ऊन आहे. ऊन तर राहते कधी, नाहीतर आभाळ राहते आणि सायंकाळ झाला का पाऊस येते आणि रात्री पण पाऊस येते कधी कधी. आता दोन दिवस काही पाऊस नाही काय. चार मिनिटे झालेले आहेत, तर लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. शुभ दुपार सर्वांना आणखी एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, लाईव्ह वरती. तर लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. पाच मिनिटे जास्त झालेले आहेत आणि आरोहीला पण आणायचं आहे. लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सर्वांचा. सर्वांना शुभ दुपार. तुमचा राम बच्चा मस्त झोपला. आपण मस्त झोपून जाते, मग आपल्याला जेव्हा झोपायचं आहे तिथं आपल्याला काही झोपू देत नाही. असं आहे रामचं. कामं झाले का झोप लागते. ते आणायचं आहे म्हणून झोपून नाही राहिली. आता तिला अंगणवाडी सुरू झाली आहे तिची, कालपासूनच झाली.
या लवकर लवकर लाईव्ह. स्वागत आहे सर्वांचा माझ्या लाईव्ह मध्ये. उठत जाते, झोपत जाते. मान टेकवली ना खाली तरी आणखी बसून जाते. असंच झोपलाय बसून आहे. मग अशी असं झोपला होता बरोबर, आता आणखी उठला. झोपूनच आहे पण बसून. सहा मिनिटं जास्त झालेले आहे. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये या. आणखी एकदा स्वागत आहे सर्वांचा लाईव्ह मध्ये. सात मिनिटं जास्त झालेले आहे. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. सर्वांना शुभ दुपार. तर मी लाईव्ह इथेच हे करते, बंद करते, कारण की मला आरवीला पण आणायला जायचं आहे आणि काहीच वेळामध्ये दोन तीन मिनिटामध्ये आरवीचे पप्पा पण येतील. तर बाय बाय, पुढच्या लाईव्हमध्ये नक्की भेटूया.